आज आपण इतिहासाचा स्वातंत्र्य लढ्याचे अंतिम पर्व भाग 1 हा चॅप्टर अभ्यासणार आहोत. ह्या चॅप्टरमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्यावर अगोदर आपण एक नजर टाकू. 1935चा कायदा, त्यानंतर आहे राष्ट्रीय सभेचे कार्य, भारत छोडो आंदोलन, वैयक्तिक सत्याग्रह, शाळकरी विद्यार्थ्यांचे योगदान आणि तरुण समाजवादी कार्यकर्ते यांचंही योगदान आपण बघणार आहोत. पहिला बघू 1935चा कायदा. 1935चा कायदा काय आहे ते अगोदर आपण बघूया. ब्रिटिश शासित प्रांत आणि संस्थांनी मिळून एक संघराज्य स्थापन करण्याची तरतूद करण्यात आली होती. ब्रिटिश शासित प्रदेशांचा कारभार भारतीय प्रतिनिधींच्या हाती सोपवण्यात येणार होता. मात्र राष्ट्रीय सभेची एक मागणी होती, ती म्हणजे स्वतंत्र भारताची मागणी. मात्र ही मागणी इंग्रजांनी फेटाळली. त्यामुळे राष्ट्रीय सभेच्या प्रांतिक मंत्रिमंडळाने राजीनामे दिले. त्यानंतर 14 जुलै 1942 रोजी राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणीने भारताला स्वातंत्र्य देण्याचा ठराव संमत केला. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा या सगळ्या गोष्टी. त्यानंतर 7 ऑगस्ट 1942 रोजी गवालिया टँक मैदान मुंबई येथे राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनात भारत छोडो हा प्रस्ताव पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडला. तारीख लक्षात ठेवायची आहे तुम्हाला, खूप महत्त्वाची तारीख आहे. त्यानंतर काही वैयक्तिक सत्याग्रह आहे. ब्रिटिश सरकार मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे वैयक्तिक सत्याग्रह करण्यात आले. त्यामध्ये महत्त्वाचं नाव आहे विनायक नरहर भावे, ज्यांना आचार्य विनोबा भावे असं म्हटलं जातं. भूदान चळवळीसाठी त्यांना ओळखलं जातं. ते पहिले वैयक्तिक सत्याग्रही आहेत. लक्षात ठेवा, त्यांचा जन्म 1895 आणि मृत्यू 1982चा आहे आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. आचार्य विनोबा भावे नाव लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर काही शाळकरी विद्यार्थ्यांचं सुद्धा योगदान आहे. हा फोटो बघा, तुमच्या लक्षात येईल, शिरीष कुमार जे नंदुरबारचे होते, पोलिसांच्या गोळीबारात ते हुतात्मा झाले होते. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तरुण समाजवादी कार्यकर्ते ज्यांनी रेल्वे मार्गाची तोडफोड केली, पूल उद्ध्वस्त केले, टेलिफोनच्या तारा तोडल्या, याचं एकमेव कारण होतं की ब्रिटिशांच्या दळणवळण व सरकारी यंत्रणा विस्कळीत करण्यासाठी त्यांनी हे सगळं केलं. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे हुतात्मा वीर विठ्ठल कोतवाल. लक्षात ठेवा, यांचं टोपणनाव आहे भाई कोतवाल. यांचा जन्म 1912, मृत्यू 1943. यांनी स्थापना केलेली संघटना आझाद दस्ता. या संघटनेने इंग्रजांना सळो की पळो करून सोडले होते. संघटना लक्षात ठेवा, आझाद दस्ता, भाई कोतवाल यांची ही संघटना आहे. त्यानंतरचं नाव आहे जनरल आवारी.
जनरल मंचरशा रुस्तुमजी आवारी यांचा जन्म 1898, मृत्यू 1974 यांनी स्थापन केलेली संघटना आहे लाल सेना. या संघटनेने सुद्धा इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं. हे दोन्ही नावं तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत आणि त्यांचे फोटोसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर आझाद रेडिओ गुप्त प्रक्षेपण केंद्राची सुद्धा स्थापना मुंबई, पुणे, दिल्ली, कोलकाता येथे स्थापन करण्यात आली. यानंतरचा जो पुढचा भाग आहे हा लगेचच तुमच्यासाठी मी आणणार आहे, तोपर्यंत या भागाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे.